तुझ्या आईला वाटतंय तुझी आजी मला शिकवते आणि तुझ्या आजीला वाटतंय तुझी आजी मला शिकवते.
आजी आजी झालं. आजीला वाटते आई शिकवते.
आवाज व्यवस्थित क्लिअर.
अरे बाळा, माझं अजून शिक्षण चालूच आहे रे.
चिकचन चल, खाली नाही, वरती घे.
असू दे, नंतर असं असं घेऊ.
नको, तसं नाही, असू दे तसंच. कसं करायचं म्हणाल तस?
असं चष्मा खाली असू दे जरा. तो पहिला वर घेतो. असं करू, चालतंय का?
तसं नको.
पाणी.
थांब, देतो. इथं बघ, इथं कर, एवढा डायलॉग कर.
अरे बाळा, माझं शिक्षण अजून चालूच आहे रे. ते पटकन कर की.
हम्म, हम्म. चल बघ इथं.
तुझ्या आईला वाटतंय तुझी आजी मला शिकवते शिकवते.
हम्म. इथं बघ. थांब जरा.
तुझ्या आईला वाटतंय तुझी आजी मला शिकवते आणि तुझ्या आजीला वाटतंय तुझी आजी मला शिकवते.
आजी आजी झालं. आजीला वाटते आई शिकवते.
थोडासा आवाज मोठा पाहिजे.
तुझ्या आईला वाटतंय तुझी आजी मला शिकवते आणि तुझ्या आजीला वाटतंय तुझी आई मला शिकवते.
इथं बघ, इथं बघ.
ते पटकन कर की.
हम्म, हम्म. चल बघ इथं.
तुझ्या आईला वाटतंय तुझी आजी मला शिकवते शिकवते.
हम्म. इथं बघ. थांब जरा.